पुणे शहरातील मिळकत कर थकबाकीचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. ज्या नागरिकांचा कर थकलेला आहे अशा नागरिकांच्या घरासमोर बँड वाजवणे, त्यांचे पाण्याचे कनेक्शन तोडणे, तसेच त्या मिळकती जप्त करून त्यांचा लिलाव करणे अशा पद्धतीनं पुणे महानगरपालिका कारवाई करत आहे. ज्यांचा मिळकत कर थकलेला आहे त्या मिळकत करावर दर महिना 2% इतक्या दरानं दंड आणि शास्ती आकारली जात आहे. नोटाबंदी, GST, कोविडच्या नंतरची उद्भवलेली परिस्थिती अशा सगळ्या विपरीत परिस्थितीमुळे नागरिकांचं उत्पन्न हे निम्म्याने घटलेलं आहे. अशा या आर्थिक अडचणीमध्ये नागरिकांना हा दंड आणि शास्ती भरता येणं शक्य नाही. ही बाब लक्षात घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघानं पुणे महानगरपालिकेचे आयुक्त माननीय राजेंद्र भोसले साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाद्वारे अभय योजना राबवण्याबाबत मागणी केलेली आहे. जर अशा प्रकारची अभय योजना दंड आणि शास्तीच्या बाबतीत जर महानगरपालिकेने राबवली तर मोठ्या प्रमाणावरती कर गोळा होऊन पुणे महानगरपालिकेसमोरचं आर्थिक संकटही दूर होईल आणि नागरिकांनाही दिलासा मिळेल. त्याचप्रमाणे महानगरपालिकेने जे काही 2700 कोटी रुपयांचं कर गोळा करण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं होतं त्याहीपेक्षा अधिकचा कर जमा होऊन पुणे महानगरपालिकेने राज्य शासनाकडे जे 250 कोटी रुपये मागितलेले आहेत ते मागण्याची गरज येणार नाही, गरज पडणार नाही, असं देखील आम्ही त्यांना लक्षात आणून दिलेलं आहे.